पर्यंत पाहा. लोकसभा निवडणुका कामासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना अतिकालिक भत्ता मंजूर करण्याबाबत जीआर निर्गमित एक सात दोन हजार चोवीस. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत निवडणुका कामासाठी नियुक्त कर्मचाऱ्यांना अतिकालिक भत्ता मंजूर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनल लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज सहावा दिवस तीन जुलै दोन हजार चोवीस. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस करता कामासाठी नियुक्त करण्यात आलेल्या विभागीय, जिल्हा व तहसील पातळीवर राज राजपत्रित कर्मचाऱ्यांनी केलेल्या जादा कामासाठी अतिकालिक भत्ता देण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून एक जुलै दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यामध्ये दिनांक एकोणीस व सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस व सात, तेरा व वीस मे दोन हजार चोवीस अशा पाच टप्प्यात लोकसभा निवड सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस घेण्यात आली आहे. दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केल्यापासून ते दिनांक सहा जून दोन हजार चोवीस या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंतच्या कालावधीमध्ये कार्यरत राज्यातील विविध कार्यालयातील राजपत्रित कर्मचाऱ्यांना पुढील शर्तीच्या अधीन राहून अतिकालिक भत्ता मंजूर करण्यात येत आहे. ह्यामध्ये अतिकालिक भत्त्याचा दर निश्चित करताना कोणत्याही दिवशी केलेल्या जादा कामाच्या प्रत्येक पूर्ण तासाला ह्यामध्ये अर्धा तास अथवा अर्ध्या तासापेक्षा जास्त काम केल्यास तो पूर्ण तास धरण्यात येईल. अशा प्रत्येक तासाच्या मूळ वेतनाच्या प्रमाणात देण्यात येईल. तसेच दर ताशी वेतनाचा दर ठरवण्यासाठी महिला तीस दिवस आणि गट ब राजपत्रित गट क कर्मचाऱ्यांसाठी दिवस आठ साडेआठ तासाचा, वाहन चालकांसाठी दिवस नऊ पंचेचाळीस तासाचा समजण्यात येणार आहे. तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्गाचे दैनंदिन कामाचे तास बृहन्मुंबईत नऊ तास व इतर ठिकाणी देखील नऊ तास समजण्यात येतील. तर सर्वसाधारण कार्यालयीन वेळापेक्षा जास्त काम केलेल्या कामासाठी अतिकालिक भत्ता अनुज्ञेय असेल आणि तो फक्त दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसपासून दिनांक सहा जून दोन हजार चोवीस दोन्ही दिवस धरून ह्या कालावधीकरता देय राहणार आहे. सदर कालावधीतील सुट्टीच्या दिवशी रा करण्यात आलेल्या निवडणुकासंबंधीच्या कोणत्याही कामासाठी अतिकालिक भत्ता दिला जाणार आहे. तसेच अतिकालिक भत्त्याची कमाल मर्यादा ही त्यांच्या माहे एप्रिल दोन हजार चोवीसच्या देय होणाऱ्या मूळ वेतना एवढी असणार आहे. तर ह्यामध्ये इतर कुठल्याही भत्त्याचा समावेश असणार नाही. तसेच सदर अतिकालिक भत्ता एका राजपत्रित कर्मचाऱ्यास एकदाचा देय राहणार आहे. या संदर्भातील सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे पाहूया. लोकसभा नियुक्त कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, अतिकालिक भत्ता मंजूर. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.